या महाराष्ट्रामध्ये सातारा जिल्हा आणि या सातारा जिल्ह्यामध्ये बांधवांनो वाईच्याच जवळ, वाई गावाच्या जवळ मांढरदेवी नावाचा गड आहे, मांढर गावाजवळ. आणि उंच अशा पर्वतावरती आई काळूबाई त्या ठिकाणी विराजमान आहे. आई काळूबाई म्हणजे प्रत्यक्षात महाकालीचा अवतार आणि महाकाली म्हणजेच महादेवी, जगत जननी. तर बांधवांनो, लाख्यासूर नावाचा राक्षस हा महाभयंकर राक्षस होता आणि या राक्षसाचा वध करण्यासाठी आई काळूबाई त्या ठिकाणी आली आणि लाख्यासुराला त्या ठिकाणी मारलं आणि अखंड विश्वाला, देवी देवतांना भयमुक्त त्या ठिकाणी मातेनं केलं. आणि आई काळूबाई आपल्या भक्तांना दर्शन देण्यासाठी, भक्तांचं रक्षण करण्यासाठी आई काळूबाई त्या ठिकाणी आज विराजमान आहे. भव्य असं मंदिर आहे त्या ठिकाणी. मंदिराचं काम सुद्धा उत्तमरित्या त्या पायऱ्या वगैरे सगळं. महाराष्ट्रातल्या लाखो लोकांचं आई काळूबाई कुलमाता आहे, कुलस्वामिनी. लाखो लोक त्या ठिकाणी दर्शनाला येतात आपली कुलमाता म्हणून आणि मातेच्या पायाशी नतमस्तक होतात. तर बांधवांनो, आई काळूबाईच्या मंदिराच्या समोर मांगीर बाबा, गोंजीर बाबा, धावजी पाटील यांची मंदिर आहेत. मांगीर बाबा आणि गोंजीर बाबा बांधवांनो आई काळूबाईचे शिपाई आहेत, सेनापती आहेत ते. तर बांधवांनो, मांगीर बाबा आणि गोंजीर बाबांचं दर्शन घेतल्याशिवाय आई काळूबाईचं दर्शन पूर्ण होत नाही असं वरदान त्या ठिकाणी आपल्या भक्तांना आई काळूबाईने दिलेलं आहे. तर बांधवांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत आई काळूबाईचा भक्त गोंजीर बाबा यांची रहस्यमय अशी कथा आज आपण ऐकणार आहोत की बांधवांनो, आई काळूबाईनं गोंजीर बाबांना हे वरदान का दिलं की तुझं दर्शन घेतल्याशिवाय माझं दर्शन पूर्ण होणार नाही, असं वरदान का दिलं, अशी रहस्यमय कथा आज आपण ऐकणार आहोत. हा व्हिडिओ नक्की पहा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्या ध्यानात येईल बांधवांनो की आई जसं मुलाचं रक्षण करते, आई जसं मुलावरती प्रेम करते, तसंच बांधवांना आई काळूबाई आपल्या भक्तासाठी धावून येते मदतीला, क्षणाचाही विलंब न करता. जर मनापासून हाक मारली ना आई काळूबाईला तर तुम्ही महाराष्ट्राच्या जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही असू द्या, आई धावून येते हो. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे बांधवांनो गोंजीर बाबा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. ही गोंजीर बाबांची कथा ऐकल्यानंतर आई काळूबाईचं दर्शन आपल्याला पूर्ण होतो. स्वतः मातेने सांगितले की माझ्या भक्ताची कथा जरी ऐकली तर तू दर्शन होईल, स्वतः मातेने सांगितले. तर बांधवांनो, बावधन नावाचं गाव आहे जवळच आणि या बावधन गावामध्ये सोनजाई मातेचं सुंदर असं मंदिर होतं, आहे आज सुद्धा. बावधन गावामध्ये गोंजीर बाबा नावाचे गृहस्थ राहत होते. आदिवासी कुटुंबातले हे गोंजीर बाबा. आणि गोंजीर बाबा सकाळी लवकर उठायचं हा त्यांचा नियम. सोनजाई मातेच्या मंदिरात जायचं, देवीच्या पायाची नतमस्तक व्हायचं आणि बांधवांनो त्याच ठिकाणी आई काळूबाईची प्रतिस्थापना केलेली मूर्ती. जसं की बांधवांनो कुसुंबी या ठिकाणी आई काळूबाई आहे, कांजळ्याला सुद्धा आई काळूबाई आहे, तशीच बांधवांनो या बावधन गावामध्ये सुद्धा आई काळूबाई आहे, सोनजाईच्या जवळच बांधवांनो मंदिराच्या. तर या गावामध्ये गोंजीर बाबा आई काळूबाईची सेवा करत होते, मनापासून भक्ती करत होते. दररोजचा नेम त्यांचा, आई काळूबाईची सेवा करायची आणि मगच आपल्या कामाला जायचं. आई काळूबाईला आपलं दैवत मानत होते, तन मनापासून अगदी. तर बांधवांनो, गोंजीर बाबांच्या मनामध्ये एक इच्छा आली की आई काळूबाईचं मला दर्शन घ्यायचंय, प्रत्यक्षात दर्शन घ्यायची त्यांची इच्छा झाली. तन मन लावून दररोज सेवा करत होते आणि त्यांनी आई काळूबाईचं दर्शन घेण्यासाठी त्या ठिकाणी तप सामर्थ्य निर्माण करण्याचं ठरवलं. आणि त्याच गावामध्ये बांधवांनो एकांतातली जागा पाहिली आणि गोंजीर बाबा तपचार्याला बसले. आई काळूबाईचं नामस्मरण चालू झालं, लीन होऊन गेले तपचार्यामध्ये. दिवसामागून दिवस चालले होते आणि प्रत्यक्षात महाकाली आई काळूबाईनं त्या ठिकाणी दृष्टांत दिला की अरे बाळा, तू या ठिकाणी तपचार्या करतोस, माझं नाव घेतोस, परंतु तुला जर माझं दर्शन पाहिजे असेल तर तू माझ्या मूळ ठिकाणी तुला यावं लागेल. मांढर गडावरती तू ये, त्या ठिकाणी तुला मी दर्शन देईल. गोंजीर बाबांनी हे शब्द ऐकले, डोळे उघडले आणि लगेच त्या ठिकाणून गोंजीर बाबा चालत बघा, पायी चालत प्रवास हा सगळा मांढरदेवी गडावरती येऊन पोचले. प्रथम आई काळूबाईच्या पायाशी त्या ठिकाणी नतमस्तक झाले आणि निर्जन स्थळी त्या ठिकाणी गेले. गोंजीर बाबा तपचार्या त्या ठिकाणी चालू झाली. आई काळूबाईचं नामस्मरण चालू झालं. अन्न पाणी काही नाही बघा, प्रत्येक क्षण मातेचा आणि प्रत्येक क्षणाला मातेचंच नामस्मरण. उन्हाळ्याचे दिवस होते, सूर्य आग ओकत होता आणि त्या ठिकाणी बांधवांनो गोंजीर बाबाच्या अंगातून घाम चालला होता. उन्हाळा तेवढा होता, अन्न पाणी अजिबात घेत नव्हते. पण विचार करा, आईला आपल्या मुलाची काळजी असते, तसंच बांधवांनो भक्ताची काळजी सुद्धा देवीला असते. जगत जननी आहे ते आई काळूबाईला त्या ठिकाणी समजलंच बांधवांनो. अंतर्ज्ञानी माता, मातेनं त्या ठिकाणी एका स्त्रीचं रूप घेतलं आणि गोंजीर बाबांच्या जवळ गेली. आपल्या बाला आलेला घाम त्या ठिकाणी आई काळूबाईनं पुसला. एवढं प्रेम, आपल्या पदरानं तो घाम पुसला आपल्या भक्ताचा, आपल्या मुलाचा. पाणी दिलं आणि सांगितलं, बाळा तुझ्या तपचर्येला नक्की यश येईल. आई काळूबाई त्या ठिकाणी गुप्त झाली. दिवसामागून दिवस चालले होते बांधवांनो, प्रत्येक क्षण आई काळूबाईचं नामस्मरण त्या ठिकाणी गोंजीर बाबा करत होते. असे दिवसामागून दिवस त्या ठिकाणी निघून गेले आणि बांधवांनो प्रत्यक्षात एके दिवशी जगत जननी महादेवी महाकाली आई काळूबाई त्या ठिकाणी प्रकट झाली आणि गोंजीर बाबांना दर्शन दिलं बघा. आणि गोंजीर बाबांना सांगितलं, अरे बाळा, मी तुझ्यावर प्रसन्न आहे, तू काय वर मागायचा आहे ते तू मला माग. गोंजीर बाबांना सांगितलं, आई मला धन दौलत पैसा काही नको, आई तुझं मला दर्शन मिळालं आणि माझं जीवन सार्थक झालं. परंतु आई माझी एक इच्छा आहे फक्त की तुझ्या दर्शनासाठी येणारा प्रत्येक भक्त या ठिकाणी येतो आणि तुझं दर्शन घेतो, परंतु माझी इच्छा आहे की आई तुझ्या चरणाजवळ मला ठेव, म्हणजेच तुझ्या मंदिराच्या समोर मला जागा दे आणि येणाऱ्या भक्तानं तुझं दर्शन घेतल्यानंतर माझंही दर्शन घ्यावं अशी माझी इच्छा आहे. आणि त्याच ठिकाणी बांधवांनो आई काळूबाईने तथास्तु म्हटलं आणि प्रत्यक्ष मातेनं सांगितलं की हे गोंजीर बाबा, की ज्याप्रमाणे मांगीर बाबा आई लखाईचा गाडीवान आहे, तो सुद्धा माझा भक्त आहे. त्याचं दर्शन आणि तुझं दर्शन म्हणजेच गोंजीर बाबांचं दर्शन ज्या वेळेला भक्त घेतील त्याच वेळेला माझं दर्शन पूर्ण होईल त्या भक्ताला. हे सांगून आई त्या ठिकाणी गुप्त झाली. म्हणून बांधवांनो, आजही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आई काळूबाईचे भक्त त्या ठिकाणी येतात, आई काळूबाईचं दर्शन घेतात, खणा नारळानं आईची ओटी भरतात, नतमस्तक होतात, आईचं माथी कुंकू लावतात आणि बाहेर आल्यानंतर बांधवांनो मांगीर बुवा आणि गोंजीर बाबांचं दर्शन त्या ठिकाणी घेतात. बघा, मांगीर बाबाचं गोंजीर बाबांचं दर्शन त्या ठिकाणी घेतात आणि नंतर दर्शन त्यांचं पूर्ण होतं आई काळूबाईचं. आज सुद्धा प्रत्येक भक्त त्या ठिकाणी असंच करतो. सृष्टी ज्यांनी अखंड सृष्टी निर्माण केली ती माता आई. देवी देवतांना पानं फळं फुलं सगळं अन्नधान्य प्रत्येक जीवाला निर्माण करणारी माता महादेवी आहे. महादेवी म्हणजेच महाकाली आणि महाकाली म्हणजेच आई काळूबाई. बांधवांनो, फक्त भक्तीची भुकेली आई काळूबाई, कारण निर्माण करणारी ती हो, तिला दुसरं काय पाहिजे मातेला? त्या काही नाही. अंधश्रद्धेवरती दुसरा विश्वास ठेवू नका, मनापासून भक्ती करा आणि वर्षातून एकदा तरी आपण कुटुंबासहित आई काळूबाईला नक्की जा. प्रत्येक संकटाच्या वेळी आपण कुठेही तुम्ही असताल, आई काळूबाईचं माथी जर कुंकू असेल ना तर क्षणाचाही विलंब न करता हा केला आई तुमच्या धावून येईल. अशी आमची आई काळूबाई आपली. तर बांधवांनो, त्या ठिकाणी गेल्यानंतर आपण ज्या वेळेला दर्शन घेताल मांगीर बाबांचं, गोंजीर बाबांचं, त्यावेळी आपल्या घरातल्या मुलांना नक्की सांगा त्यांच्याविषयी माहिती बांधवांनो, की हे दोन्ही भक्त आहेत आई काळूबाईचे, हे सेनापती आहेत आई काळूबाईचे, हे रक्षक आहेत आई काळूबाईचे. नक्की सांगा. धावजी पाटील बाबा, धावजी पाटील हे सुद्धा रक्षक आहेत आई काळूबाईचे. त्यांच्यावरती सुद्धा एक मी व्हिडिओ बनवला आहे, तो नक्की पहा आपण चॅनलच्या लिंकमध्ये जाऊन. आई काळूबाईचा व्हिडिओ बनवला आहे की आई काळूबाई त्या ठिकाणी कशी प्रकट झाली, सुंदर अशी माहिती आहे व्हिडिओ. सहा सात लाख लोकांनी तो व्हिडिओ पाहिला आणि आमच्यावरती विश्वास त्या ठिकाणी दाखवला. सुंदर अशी माहिती आवडली असेल तर आम्हाला आई काळूबाईच्या नावानं चांग भलं अशी एक कमेंट नक्की द्या आणि जास्तीत जास्त शेअर करा. paush पौर्णिमेला आपण नक्की त्या ठिकाणी जा. जय हिंद, जय भारत.